जवाहर नवोदय विद्यालय लातूर येथे शिक्षण घेत असलेल्या अनुष्का पाटोळे या विद्यार्थिनीचा खून करण्यात आला. त्या संदर्भात ज्यांनी त्या चिमुकलीचा खून केला त्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून मानवी हक्क अभियान संघटनेच्या वतीने तहसीलदार जळकोट मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले.
लातूर येथे नवोदय विद्यालयामध्ये शिकणारी अनुष्का किरणकुमार पाटोळे ही मुलगी नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण घेत होती. घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे आई वडिलांनी नवोदय विद्यालयामध्ये चांगल्या प्रकारे शाळा शिकत असल्यामुळे नवोदय विद्यालयामध्ये तिला शाळेत टाकलं. घरची परिस्थितीचा दाहक अनुभव, गरिबीचे चटके भोगत आई वडिलांनी शाळेत टाकल्यानंतर तिथे आमच्या मुलांचा सरकारतर्फे संगोपन आणि सांभाळ होईल असं त्यांना इच्छा होती, अपेक्षा होती. ही अपेक्षा असताना देखील तिथे या चिमुरड्या मुलीला शिक्षणाच्या ऐवजी तिचा जीव गमवावा लागला. अशा या परिस्थितीमध्ये गोरगरीब आणि सर्वसामान्य माणसांनी शाळा शिकावं का नाही अशी परिस्थिती आता झालेली आहे. भीतीचं वातावरण झालेलं आहे. बाकीच्यांना शाळेत लेकरं टाकण्यासाठी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, टाकावं का नाही ही सुद्धा परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा ह्या गोष्टी होऊ नये ही शासनाने तात्काळ याची नोंद घेऊन जे नराधम आहेत, ज्यांनी ह्या पोरीवर अत्याचार केलेले आहेत, अशांना फाशीची शिक्षा व्हावी असं या ठिकाणी आम्ही तहसील कार्यालयाच्या समोर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. अनुष्का पाटोळेचा अनुष्का पाटोळेचा खून करणाऱ्या नराधमांचा अनुष्का अनुष्का पाटोळेचा खून करणाऱ्या नराधमांचा
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
अनुष्का पाटोळेला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनुष्का पाटोळेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे,
हम सब हम सब.
एक है,